काय चाललंय आमच्या घरात? तर हे बघा, माझ्या दीदीचं पार्लर आहे, सलून आहे स्वतःचं तिचं आहे ना दिदो. तर तिने तिच्या पप्पांना इन्व्हाइट केलंय की या घरी सलून मध्ये दाढी वगैरे कटिंग करते. तर त्यांनी तिने बघा कसा रुमाल बांधलाय. उरका की मॅडम, दाखवा की लोकांना, एक्सायटेड आहे बघायला काय चाललंय तुमचं काय नाही. उरका उरका. हा. ती केस कटिंग करते बघा. असं कसं थांबा थांबा थांबाय नाही टाइम आम्हाला, तुम्ही करा कटिंग. अयो भात करपला माझा, एक मिनिट, मला भाताचा वास येतोय पटकन, मला भात जाऊन बंद गॅस गेला पाहिजे. अयो अयो का आपला आयुष्यपत आता काही खरं नाही, वासलंय सुटलाय करा आपल्याला. कसं काय झालं, आज दिवसांनी लाईव्हवर आले मी, तर तुम्हाला दाखवते घरातली कामं वगैरे माझे चालू आहेत. म्हणजे नाही का, आता डब्बा अजून तरी पण द्यायच्या, दिवाळी झाली तुम्ही म्हणताय, पण तरी पण माझे डब्बे डुब्बे द्यायचे राहिलेत काय काय लोकांचे, आता त्यांना द्यायचे. आता शकील भाईचा पण डब्बा राहिलाय, माझ्या मैत्रिणीचा पण राहिलाय. आता हे बघा दीदीच्या पप्पांचं, दीदी काय करते, काय करताय तसं मॅडम तुम्ही? दाढी करा, केस कटिंग करायच्या आधीच क्लिप होय. अरे देवा, पप्पांना तिच्या कसं वाटतंय, फिलिंग्स कशा येतात तुम्हाला? छान वाटतंय ना?
बघ की आता कटिंग करून
नको नको, माझी केस दुखतात बाई, मी नाही करू शकत काय, माझी आधीच केस जाते ती ह्यांची.
डोकं शांत जाते बघ.
नको नको, ती उलटन पालटन तिने लावल्यात किटकॅट. थांबा तुम्हाला दाखवती किटकॅट लावण्याची स्टेप बघा. इकडे थांबा, टकली आधीच केसांची तुमच्या झाली. इकडे तोंडावर करा, डोळं काय झाकताय,
उघडा उघडा कर.
पाणी मारले तिने डोळ्यावर.
पाणी मारलंय वे. हा मग करा कटिंग चला. तर बघा अशा करामती असतात आमच्या घरात, रोजचं काय ना काय असतं. आणि त्यांना थोडा आज उशीर झाला यायला, जवळजवळ आठ वाजले त्यांना घरी यायला.
हो का परत
तर ती इतकी परेशान झाली की तिचे पप्पा कधी येणार घरी, कधी येणार घरी. तुम्हाला खोटं नाही सांगत. मग मला लय टेन्शन आलं, मी मी त्यांच्याशी बोललेच नाही घरी यायच्या आधी,
आता चांगल्याने करा की कटिंग.
मी बोललेच नाही, म्हटलं नाही बोलायचं यांच्याशी, मी ग एक शब्द बोलली नाही काय नाही.
नको आयडिया बारा आता इकडे
आणि मग म्हटलं तिला आता बघा आता तुम्ही तुमचं, म्हणलं मी काय बोलणार नाही.
कटिंग करा आता इकडे.
झाली.
तर हो का तिची बॅग आहे स्कूलची, टिफिनची, तिला काय उद्या पाठवणार ना मी स्कूलला, डायरेक्ट सोमवारीच पाठवणार आहे, कारण इथली कोणच येणार नाही, तिला एकटीला मी पाठवणं मला नाही ग योग्य वाटत, त्याच्यामुळे मी नाही पाठवणार.
नाही झाली.
आणि आता तुम्हाला दाखवते बघा त्यांचं चाललाय प्रोग्राम कसं काय चाललंय. मग क- सगळे कशा आहात, मजेत आहात ना? खूप दिवसांनी मी लाईव्हवर आली, त्याच्यामुळे असं वाटतंय, कारण माझ्याकडे टायमिंगच नसतो लाईव्हवर यायला. आता मी ह्यांना म्हणलं येऊ टायमिंगला लाईव्हवर रोजचं रोज, पण नाही जमत रोजची रोज यायला. काय होतंय माहिती आहे, घरातली कामं ही राहते ती, दुपारचं ही ती, आणि त्याच्यामुळं लाईव्हवरच जमत नाही यायला. माझी लई इच्छा होती लाईव्हवर यावं. हो का, तिच्या पप्पाला काय केलंय हो?
क्लिपा लावल्यात हेअर.
बघा क्लिप तर असे जे लावल्यात ना, बरेच लावले त्या, त्याच्यामुळं जाऊ द्या. दिवाळी झाली का सगळ्यांची? आमची तर दिवाळी अजूनच चालू आहे. आणि काय होतंय माहितीये का, घरात बसून बसून खाऊन खाऊन टमाट्यावानी गाल झाल्यात, चालणं नाही काय नाही. आता नाही बाय म्हणलं जरा चालावं जरा म्हणलं, तर गाल असं टमाट्यावानी झाल्यात नव्हतं, बारीक झालं तर वसारलेलं होतं, पण आता परत फुलल्या तर चांगलं असं झालं. तर बघा पायाला बघा काय लागलंय माझ्या. हो का हो का हो का हाय का कसं काय नख गेलंय बघा, ही नखच उडलंय. हो का आ हो का हो का हो का आ हा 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 कसं काय आहे बघा,
कटिंग कर की बाळा, आता केस कापले.
लय बेकार झालंय बघा.
मला क्लिप वापरू.
आम्ही बारामतीतून आहे बघा.
तिकडे तिकडे नो नो नो, नंतर नंतर क्लिप झालं.
तुला आता मारतीस ग ते, ती पप्पाला कसं केलं तिने का नालायक नाही. ती क्लिप हरवत्याल का नाही? तिथे खेळ आहे का तो?
आता मी पण.
तुलाच आणलेले आहेत, मला काय करायचं, जाऊ दे बाई. पोरगी एका रगीलपणाच करायला लागले, मला तर काय सुसा नाही. लय दुपारची बी अशीच मला देती, दिवसभर त्रास देते. असं वाटतंय शाळेत गेलेलं बरं, पण शाळेत गेलं की मला धडा धडा रडा येते. लेकरू घरी नसलं की करमत नाही काय नाही. अयो thank you भावा, माझी पोरगी का नाव कमवणार आहे असं एकदम मामाने कमेंट केली. दिदी हो दिदी नक्कीच मोठ्यापणी आई वडिलांचं नाव कमवणार, शब्द आहे आपला.
Thank you.
बघा न सांगता
ओके, आता क्लिप.
पप्पाचं तोंड बघा कसं झालंय. बराबर दादा तुम्ही बोलला, मस्त बोला. पप्पाच्या तोंडावर स्माईलच नसते, सारखं चपलीवाणी तोंड करून बसायचं. लेकरू एवढं खेळतंय, कधी स्माईल आहे का काय सारखं.
पाणी मारले तोंडावर.
पाणी मारलंय मग पुसून काय ठेवायच नाही बाई.
नाही नाही,
पाणी मारलंय तोंडावर.
आता अजून पाणी मारे.
माझी तर चारच केस राहिलेत, माझ्यासारखे केस कुणाची नव्हती. केस गळून गळून शिपुटच राहिलाय, काय करायचं.
झालं.
दिदे बेस्ट ऑफ लक म्हणतात तुला.
हा हा,
Thank you.
Thank you.
हम्म बघा
एक.
इकडे बघा.
आता किती वेळ उशीर चाललाय. चला म्हणलं आता दाखवतेच म्हणलं माझ्या पण तुम्ही कमेंट्स केल्यावर बघा, नाही तर पाणीच मारलंय तोंडा. स्प्रे केलता, स्प्रे असा जे केला की बापाच्या इकडेच लागला स्प्रे. स्प्रे दाखव तिथे तुझा एकदा जरा ह्यांना स्प्रे दाखव.
थांबा.
थांबा, तिचा स्प्रे बघा तुम्ही. थांबा का बरं डोळ्यात गेलं ना, चष्मा काढून ठेवलाय वाटतं.
हा हा.
चष्मा लई इडी आहे पोरगी माझी.
मग पापा म्हणतोय की कठीण कठीण काय अं, कठीण नाही केली.
अहो आमचं बोरचं पाणी आहे इथं, त्याच्यामुळे केस जाते ती.
Thank you so much.
झालं.
नाही खाते.
ती बोलण्याने केस जाते ती काय सांगायचं मला हो काही कसं झालंय आणि तर किती चांगलं होतं. काय तुम्हाला सांगायचं हो का, विरळ झाले ती विरळ केस. मी जशी त्या बाहेरनं कापले नाही कसला नासकीचा हात होता कोणास ठाऊक, केसच गेली गेली का आली.
आले.
आता काय झालं माहितीये का, रेंजचा लय प्रॉब्लेम झाला इथं अचानक. गेली का आली.
आले.
आता काय झालं माहितीये का, रेंजचा लय प्रॉब्लेम झाला इथं अचानकच गेली.
आता मशीन हो का?
हम्म.
थांब. मम्मी इकडे कर कॅमेरा.
आ, आता काय तुम्हाला सांगायचं, दाजीच खेळतात तिच्या बरोबर.
हो का?
मग मी दुपारची खेळती, ती खेळतात. आता सुट्टी आहे तर लेकरांना स्कूल उद्यापासून सुरू आहे, पण उद्या मी पाठवणार नाही तिला, तिला डायरेक्ट संडे मंडेपासून पाठवणार आहे. कारण की काही काही लोक गाडीत नेत नाही ती, जात नाही ती, आणि आपण कुणाच्या भरोशावर नाही पाठवू शकत असं आहे ना. स्कूल बस आहे तिला, पण एवढी लेकरं नाही ती, आमच्या इथून स्टार्टिंग होते ना, मग आधी हिथनं जाणार ती, मग एकटी कशी तिला पाठवायची, म्हणून मी पाठवणार नाही, डायरेक्ट सोमवारीच.
मशीन चालू झाली.
आपल्याला नाही बाय कुणा विश्वासन काय, ह लय आपण आगीचं कांड आहे.
तोंडाने कर की.
ही आहे त्याला काय म्हणतात मशीन.
आ मुले देवाघरची फुले आहेत ना, आमचं लाडकं आहे ती लय हाय ना लाडो.
हम्म.
दिवसभर धिंगाणा मस्ती अशी जी करते, आया माणसं म्हणत असतील काय ह्या माया लेकी करते ते दिवसभर काय हुदाड्या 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 आमच्या दोघींचं चालतं.
झालं. हा हा, कटिंग करायला.
आता जेवणार का तू? लेकरांनी माझ्या दुपारी एवढी एवढी पुरी केली, मी करंजा करत होती, मम्मा तू एकटीच करती मी करू लागती मम्मा तुला, बर म्हणलं ठीक आहे बेटा कर. तर मी व्हिडिओ इंस्टाग्रामवर टाकलेला आहे बघा, रॉयल साक्षी याच्यावर. तर माझ्या लेकरांनी ना मस्तपैकी पोळी लाटली, पुरी लाटली माझ्या लेकरांनी, मला लय आनंद झाला. सुख म्हणजे माझं लेकरू आहे, हाय का नाही, एका आईलाच माहित असतं.
हम्म.
काम केलं म्हणून नाही सांगत बरं का, पण तिला माझ्या म्हणजे जीव आहे लय आमच्या दोघांवर पण तिचा.
एका जीव आहे.
अयो केस कोणाची?
हो आम्ही खुद्द बारामतीत राहतो बरं का, आमचं गावच आहे बारामती, खुद्द बारामतीतलंच आहे आम्ही. तुम्ही कुठून बोलताय तेवढं सांगा.
हो का किती घाण झाली.
मुलगी म्हणजे धनाची पेटी.
मुलगी म्हणजे ला- मुलगी म्हणजे छान,
लक्ष्मी.
होय बर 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 बर.
आ
मुलगी म्हणजे काम करणारे.
काम करणारी तो काही तर काय बी बोलतय लेकरू आमचं.
काम करणार नाही बा.
मी ती शायनिंग वाला केलं ते असलं पप्पाला.
होय का? हा हा हा. केडगाव चौफुला आम्ही आलतो बघा, केडगाव चौफुल्याला आहे ना हो? गेलतो ना आपण केडगाव चौफुल्याला.
ओके होय, अब पावडर लगाना है, पाउडर पाउडर पाउडर. होय अब
हो आम्ही शरद पवारच्या गावचच आहे बघा, खुद्द
पावडर.
और पाउडर डालना है पाउडर.
बारामतीतला आहे आम्ही, शरद पवारच्या गावचच आहे.
मम्मी थांब गं, पाउडर डालना है पापा को देख.
तर चला मग आता झालाय माझा स्वयंपाक, आता लय उशीर झाला जेवायला. आता जेवणं गरजेचं ही मगाशी आल्या तर त्याच्यामुळे तर सगळा उशीर झाला. मला भाजीला वगैरे आणाय कोण नव्हतं, मग त्यांनी आणलं भाजीचं वगैरे नाही का असं.
आहाहा.
मग आता काय करायचं म्हणलं तर ठीक आहे म्हणलं चला मग आता भाजीला काय शेपूची भाजी केली मी आणि चपात्या केल्या, दुसरं नाही काय केलं बघा.
आता ही चोळकी तेल ते हैदराबादी काकड.
काय झालं? हा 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 हा.